श्रीकृष्णांना श्रीविष्णूंचा आठवा अवतार मानले जाते. श्रीकृष्णांना 64 कला अवगत होत्या. अतिशय अद्भुत आणि दिव्य अस्त्रशस्त्रे होती. श्रीविष्णूंचा पूर्णावतार म्हणून श्रीकृष्णाकडे पाहिले जाते. श्रीकृष्णाची अनेक मंदिरे देशभरात आहेत आणि त्या मंदिरांच्या वेगवेगळ्या आख्यायिका आहेत. काही मंदिरात राधाकृष्णाची मूर्ती आढळते तर काही मंदिरात कृष्ण रुक्मिणी विराजमान आहेत. अनेक मंदिरांचा एक खास इतिहास आहे. पुण्यातील अनेक देवदेवतांची मंदिरे असून याचा एक वेगळा इतिहास आहे. पुण्यातील सदाशिव पेठेतील खुन्या मुरलीधर या मंदिराचाही असाच काहीसा आगळावेगळा इतिहास भाविकांना चकित करतो. या मंदिराविषयी जाणून घेऊया. खुन्या मुरलीधर. पुण्यातल्या देवस्थानांची वैशिष्ट्यपूर्ण नावे अनेकांना संभ्रमात टाकतात. खुन्या मुरलीधर हे त्यापैकीच एक देवस्थान. उत्तर पेशवाई सदाशिव नारायण उर्फ दादा गद्रे हे सावकार होते. गद्रेंना दृष्टांत झाला आणि त्यानुसार त्यांनी राजस्थानातील जयपूर येथील प्रसिद्ध शिल्पकार बखतराम यांच्याकडून राधा आणि श्रीकृष्ण यांच्या सुंदर मूर्ती घडवून घेतल्या. या देखण्या संगमरवरी मूर्तीची ख्याती सगळीकडे झाली. या मूर्ती शनिवारवाड्यात पाठवाव्यात असा आदेश दुसरे बाजीराव पेशवे यांनी दिला. गद्रे यांनी रातोरात या मूर्ती सदाशिव पेठेतील बागेत हलवल्या. त्यांच्या संरक्षणासाठी अरब सैनिक आणि ब्रिटिश सैनिक उभे केले आणि मूर्तीची प्रतिष्ठापना करण्याचे ठरवले. 13 एप्रिल 1797 या दिवशी पहाटे दोन्ही मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात आली. अरब सैनिक आणि ब्रिटिश सैनिक यांच्यात मंदिरासमोर चकमक होऊन त्यात 60 सैनिक मारले गेले. प्रतिष्ठापना सुरू असताना रक्तपात झाला व रक्ताचा अभिषेक घडला. त्यामुळे या मंदिरास खुन्या मुरलीधर म्हणून ओळखले जाऊ लागले. खुन्या मुरलीधर मंदिर वास्तूचा संबंध स्वातंत्र्यलढ्याशी आहे. गरुड मंडप, द्वारपालाची चित्रे, अप्रतिम असा लाकडी सभामंडप, मंदिरातले 100 वर्षापूर्वीचे घड्याळ, श्रीकृष्ण आणि राधा यांच्या देखण्या संगमरवरी मूर्ती. मंदिर सकाळी 6:30 ते दुपारी 12 आणि संध्याकाळी 4 ते 8 या वेळेत पाहता येते. जयपूर येथील बखतराम या कारागिराने साकारलेली श्रीकृष्ण आणि राधेची संगमरवरी मूर्ती पुण्यातल्या देखण्या मूर्तींपैकी एक आहे. मुरलीधराची मूर्ती कोणत्याही आधाराशिवाय एक पाय आणि दुसऱ्या पायाचा अंगठा यावर उभी आहे. तिला प्रभावळ नाही. गाभाऱ्यात दोन स्वस्थ धेनूंच्या मूर्तीही आहेत. मुरलीधराची मूर्ती 1 फूट 11 इंच तर राधेची मूर्ती 8.5 इंच उंचीची आहे. मूळ गाभारा आणि मूर्ती स्थापन केलेले सिंहासन एकसंध काळ्या पाषाणाचे आहे.